मविप्रचा योगेश सोनवणे ठरला पहिला महाराष्ट्रीयन माउंटन बाईकपटू. चीनमध्ये होणाऱ्या आंतरराष्ट्रीय माउंटन सायकलिंग स्पर्धेसाठी निवड. 18 विश्व दारिद्र्य, आई वडील शेतमजूर, घर झोपडीतलं, तरीही जिद्द मात्र आभाळा एवढी. अशा प्रतिकूल परिस्थितीत नाशिक जिल्ह्यातील अंतापूर, तालुका बागलाण येथील 17 वर्ष योगेश नामदेव सोनवणे याने राष्ट्रीय माउंटन बाईक सायकलिंग स्पर्धेत चमकदार कामगिरी करत देशाच्या संघात स्थान मिळवले आहे. योगेशने क्रॉस कंट्री प्रकारात ब्रॉन्झ आणि टीम रिले प्रकारात सिल्वर अशी दोन पदके पटकावली असून त्याच्या या कामगिरीमुळे त्याची चीनमध्ये होणाऱ्या आंतरराष्ट्रीय आशियाई माउंटन बाईक सायकलिंग चॅम्पियनसाठी निवड झाली आहे. ही स्पर्धा 23 ते 27 एप्रिल दरम्यान चीनमध्ये होणार असून योगेश 18 वर्षाखालील गटात भारताचं प्रतिनिधित्व करणारा पहिला महाराष्ट्रीयन खेळाडू ठरला आहे. राष्ट्रीय स्पर्धेतील यश. सायकल फेडरेशन ऑफ इंडिया आणि हरियाणा सायकलिंग स्टेट असोसिएशन यांच्या वतीने 28 ते 31 मार्च 2025 या कालावधीत मोरणी हिल्स, हरियाणा येथे झालेल्या 21व्या राष्ट्रीय माउंटन बाईक सायकलिंग स्पर्धेत योगेशने सहभाग घेतला होता. 18 वर्षांखालील वयोगटात त्याने क्रॉस कंट्रीमध्ये ब्रॉन्झ तर टीम रिलेमध्ये सिल्वर पदक मिळवत राष्ट्रीय स्तरावर स्वतःचं नाव अधोरेखित केलं आहे. झोपडीतून शिखराकडे झेप. योगेश सध्या मविप्र समाजाच्या ताहाराबाद येथील न्यू इंग्लिश स्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात 12वी कला शाखामध्ये शिक्षण घेत आहे. इयत्ता 10वीत तो जनता विद्यालय अंतापूर येथे शिकत असताना त्यानेच पहिल्यांदा राज्यस्तरावर प्रावीण्य मिळवलं होतं. महागड्या सायकलिंगच्या स्पर्धेत 2 लाखांच्या सायकलवर कमाल. हरियाणातील स्पर्धेत गोल्ड मेडल मिळवणाऱ्या खेळाडूची सायकल 15 लाखांची, सिल्वर मेडलिस्टची 8 लाखांची आणि योगेशची फक्त 2 लाखांची होती. इतकंच नव्हे तर इतरांच्या सायकलच्या फक्त चाकांची किंमतही योगेशच्या संपूर्ण सायकलपेक्षा जास्त होती. राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये डोंगराळ भागातून सायकल चालवताना सुरक्षिततेसाठी डबल पुल सस्पेन्शन सायकल लागते. मात्र योगेशला ती सायकल घेता न आल्याने तो ही स्पर्धा आपली जुनीच सायकल घेऊन खेळणार आहे. भावाची साथ, बलिदान आणि आधार. योगेशचा मोठा भाऊ भरत सोनवणे याने तीन वेळा राष्ट्रीय चॅम्पियनशिपमध्ये यश मिळवलं आहे. मात्र घरच्या परिस्थितीमुळे त्याने स्वतःचा खेळ थांबवून योगेशच्या स्वप्नांसाठी झटायला सुरुवात केली. एका सायकल दुकानात महिनोमहिने काम करत, लोक वर्गणी गोळा करत आणि कर्ज काढत भरतने योगेशसाठी 2 लाखांची सायकल खरेदी केली. या व्यतिरिक्त गावातील डोंगर दऱ्यांमध्ये सरावासाठी स्वतःच्या अनुभवाच्या जोरावर ट्रॅक तयार केला. प्रशांत कुमावत, गणपत आहेर या क्रीडा शिक्षकांनी मार्गदर्शन दिलं, तर नितीन नागरे, तुकाराम नवले यांनी वेळोवेळी आर्थिक मदत दिली आहे.
3 वर्षात शेकडो पदकं, परंतु ठेवायला घरात जागा नाही. गेल्या 3 वर्षांमध्ये योगेशने राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील विविध स्पर्धांमध्ये सहभाग घेत शेकडो पदकं मिळवली आहे. 2024 साली पंचकुला, हरियाणा येथे झालेल्या 16 वर्षांखालील स्पर्धेत त्याने cross country, time trial आणि टीम रिले या तीनही प्रकारात सुवर्ण पदकं मिळवले होते. आज या मेहनतीने मिळवलेल्या मोलाच्या पदकांना घरात साठवण्यासाठी जागा नाही, परंतु स्वप्न मात्र उंच आहे. मविप्र संस्थेचा अभिमान जिंकेल असा मला विश्वास आहे. ॲडव्होकेट नितीन ठाकरे, सरचिटणीस, मविप्र समाज.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.